जर तुम्ही मला विचारताना की हिवाळ्यातील एक फायदेमंद रेसिपी कोणती आहे म्हणून, तर मी म्हणेन ती आहे आवळ्याची कँडी. जर तुम्ही एकदा ही आवळ्याची कँडी बनवून खाल्ली ना, तर तुम्ही संपूर्ण हिवाळ्याच्या बिना राहू शकणार नाही. तर याला बनवायला सगळ्यात पहिले आवळे घ्यायचे. तर ते इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आता आवळे चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आवळे धुतले की आता आपल्याला आवळे शिजायला घ्यायचे आहेत. आवळे शिजायसाठी गॅसवर ठेवायची एक कढाई, त्याच्यात एक स्टँड ठेवायचं आणि एका चाळणीमध्ये आवळे भरून कढईमध्ये ठेवून द्यायचे. आता आवळे चांगले 10-15 मिनिटे शिजून द्यायचे. एकदा की ते शिजले, एकदम सॉफ्ट होऊन जाते. शिजल्यावर त्यांची बी काढून घ्यायची आणि जे फोडी राहते त्याची पेस्ट करून घ्यायची. आता ते पेस्टला गरम कढईमध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं हलवून त्याच्यात बारीक केलेली साखर टाकून द्यायची. साखर चांगली पेस्टमध्ये टाकून हलवून मिक्स करून घ्यायची. आता त्याच्यात टाकायचं साधा नमक, काळा नमक आणि काळ्या मिऱ्याची पावडर आणि चांगलं हलवायचं आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आणि 1 चमच कॉर्नफ्लॉवर पाण्यात मिळून मिक्स करून ते पण याच्यात टाकून द्यायचं. मग याच्यात 1 चमच तूप टाकून ते पण हलवून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर आणि तूप टाकल्यामुळे याचा टेक्स्चर एकदम जेलीवानी होतो. आता याला हे जवळ कढई सोडत नाही तवर हलवत राहायचं आणि एकदा की कढई सोडायला लागलं, मग याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता हे ध्यानात ठेवा की भांडे एकदम प्लेन घ्यायचं, त्या भांड्याला पहिलं तेल लावून घ्यायचं आणि मग त्याच्यात ती पेस्ट टाकून घ्यायची. याला सगळीकडून सारखं स्प्रेड करून घ्यायचं आणि 1 तासासाठी थंड करायला ठेवायचं. एकदा की हे थंड झालं, मग तुम्हाला चाकूने जसे पीस पाहिजे तसे कापून घ्यायचे. झाली आपली आवळा कँडी तयार. आता तुम्ही त्याला तसं पण खाऊ शकता किंवा पिठी साखरमध्ये पूर्ण कोट करून खाऊ शकता. खरं सांगते, ही कँडी खायला तर एकच नंबर लागते आणि मेन गोष्ट, तुम्ही या कँडीला 1 वर्षापर्यंत जारमध्ये स्टोअर पण करून ठेवू शकता. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायचं मला अजिबात विसरू नका.